शेती परवडत नसल्याची तक्रार अनेक शेतकरी करतात, तर दुसरीकडे रासायनिक खतांच्या अतिवापरामुळे पिकांचा दर्जाही ढासळू लागलाय. या पार्श्वभूमीवर हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या नैसर्गिक ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या समूहानं देशी गायींच्या मलमूत्रासह किरकोळ साहित्यांचा वापर करून पूर्णपणे नैसर्गिक शेती करत सेंद्रिय ऊस पिकवलाय. इतकंच नव्हे तर या ऊसाच्या रसापासून चक्क जिलेबी, कुल्फी, चहा, पाणीपुरी अशा हटके पदार्थांची निर्मिती करून विषमुक्त अन्न देण्याचा दिशादर्शक उपक्रम राबवलाय. अशा प्रकारचा राज्यातील हा पहिलाच प्रयोग असून हे पदार्थ लवकरच बाजारात उपलब्ध होणार आहेत. सध्याच्या शेतीत रासायनिक खतांचा अतिवापर वाढल्यानं जमिनींचा पोत ढासळतोय. त्यातच अनेक कारणांनी शेतकरी देशोधडीला लागलाय. रासायनिक खतांच्या वाढलेल्या किमती आणि जमिनीतून मिळणारं अल्प उत्पादन यामुळे शेतकरी वर्ग मेटाकुटीला आल्याचं एकीकडे चित्र आहे, तर दुसरीकडे हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या काही शेतकऱ्यांनी शेतामध्ये वेगळा प्रयोग करून तो यशस्वी केलाय. नैसर्गिक ऊसाचं उत्पादन करणाऱ्या काही शेतकऱ्यांनी समूह तयार करून नाशिकचे राजेंद्र शिंदे, हरियाणाचे बिपिन सरीन, नाशिकच्या स्वाती सोनार, नागालँडचे सुमित शर्मा अशा संशोधकांच्या मार्गदर्शनाखाली नाविन्यपूर्ण प्रयोग करायला सुरुवात केली आहे. शेतामध्ये गायीच्या मलमूत्रासह अन्य साहित्यांचा वापर करून सेंद्रिय ऊस पिकवण्यात आला. फक्त सेंद्रिय ऊसाची निर्मिती करून हे शेतकरी थांबले नाही, तर ऊसाच्या रसापासून जिलेबी, कुल्फी, चहा, पाणीपुरी असे अनेक पदार्थ या शेतकऱ्यांनी बनवले आहेत. यासह गन्ना व्हिनेगर, मावा कुल्फी, ड्रायफ्रूट कुल्फी, हर्बल चहा, cold coffee, hot coffee, energy drink, juice, slush, frozen juice या खाद्यपदार्थांसह ऊसाच्या रसापासून चक्क मिठाई देखील बनवण्यात आली आहे. आत्तापर्यंत सेंद्रिय ऊसापासून गूळ, गूळ पावडर, काकवी, खांडसरी साखर असे विविध पदार्थ बनवले जात होते. मात्र त्याच्या पुढं एक पाऊल टाकत महाराष्ट्रातला पहिलाच प्रयोग या शेतकऱ्यांनी यशस्वी करून दाखवलाय. विशेष म्हणजे हे खाद्यपदार्थ आरोग्यासाठी फायदेशीर असून त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे इसेन्स आणि केमिकलचा वापर केलेला नाही. तसंच ॲगमार्क तेलात जिलेबी बनवली जाते. ही जिलेबी पंधरा ऑगस्ट रोजी ग्राहकांसाठी उपलब्ध होणार आहे. हा वैशिष्ट्यपूर्ण प्रयोग राबवणारे कसबा सांगावचे नैसर्गिक ऊस उत्पादक समूहाचे उदय शेटे, हुपरीचे नेताजी लोहार, काकासाहेब व्हनाळे, अभिनंदन सौनत्ते, राहुल लोहार, रेंदाळचे सोपान महाराज, बोरगावचे संतोष उल्पे, मनपाडळेचे राजकुमार भोसले, पट्टणकोडोलीचे सागर आवटे आणि सांगलीचे महेश खंडागळे या उपक्रमशील आणि प्रयोगशील शेतकऱ्यांचं परिसरात अभिनंदन होत आहे.